वर्ल्ड व्हिजन इंडियातर्फे सार्वे तलाव परीसरात वृक्षारोपण. वर्ल्ड व्हिजन इंडिया व ग्रुप ग्रामपंचायत जांभोरा यांच्या संयुक्त विद्यमाने एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सार्वे तलावाच्या आजूबाजूच्या संपूर्ण परिसरात वृक्षारोपणाचा कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. वर्ल्ड व्हिजन इंडियाचे प्रकल्प अधिकारी जितेंद्र गोरे व जांभोरे गावाचे उपसरपंच किशोर सुपडू भिले यांनी संयुक्तरित्या एकत्रित येत परिसरात वृक्ष लागवड करून घेतली. गेल्या वर्षी या भागात वर्ल्ड व्हिजन इंडियाने सामाजिक दातृत्व दाखवत तलावाचे खोलीकरण व कुंपणाचे काम करून घेत फळाचे झाडे लावून गावाला सुंदर परिसर निर्माण करून देऊन मोलाचा हात दिलाय. पाणी साठवण तलावामुळे गावच्या पाण्याच्या पातळीत वाढ होऊन पाण्याचा प्रश्न मिटण्यास मदत झाली आहे. यावेळी प्रकल्प अधिकारी जितेंद्र गोरे यांनी झाडे का लावली पाहिजे व त्याचे इतर फायदे गावकऱ्यांना समजावून सांगितले. सदर प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य अशोक केशव अहिरे, सुरेश भगवान पवार, मंगलबाई पवार, ग्राम सदस्य सार्वे, आर ई सी शिक्षिका दीपिका गणेश पाटील, अनिता केशव पाटील, बचत गटाची सी आर पी अनिता पाटील, दीपिका जतन पाटील, शीतल जितेंद्र अहिरे, सिंधुबाई मालसे, आरती दिलीप पाटील, व्हॉलेंटियर व वर्ल्ड व्हिजन इंडियाचे कर्मचारी रतिलाल वळवी, निखिल कुमार सिंग, दोन्ही बालगटाचे अध्यक्ष व सचिव.